ए मॅगे, उठली का नाही अजून? कुत्रे, उठलीस का नाही अजून? कॉलेजला जायचंय का नाही तुला?
अयो दिदे, तुला मम्मी कुत्री म्हणली अग.
ए गप, तुझा तुझा अभ्यास कर.
त्या मोबाईलचा जाळ कर, नाही तर चुलीत घालीन.
उरकती की ग मम्मी, दम की जरा.
दूध घ्या.
किती आळशी आहेस ग तू. चल दूध घे. कॉलेजला जायचं नाही का तुला? नाही कॉलेजला जायचं तर ह्या दूधवाल्या संग लग्न लावून देईन तुझं मी.
काय पण कसं बोलतीस ग तू? तुला माहित नाही का मी कोण आहे ती?
काय ठरवलंस तू? का दूधवाल्या संग लग्न लावून देऊ तुझं?
ए मम्मी, त्या दूधवाल्याचे पैसे बाकी येते काय?
का ग? काय नाही बाकी बिकी.
मग हे कवापासून थांबलंय?
ते तुम्ही म्हणला होता ना मॅगीचं लग्न दूधवाल्या बरोबर लावून देईन, म्हणून मी थांबलोय. मी तुमचं काय ठरतंय ते बघायला. थांबू उगा जाऊ मी.
जा भाड्या, आमचं चेष्टानं चाललेलं ती.
मायलेकीचं भांडण झालं असलं तर मला एक कप चाय आणता का?
किती चहा पेताय? सकाळ 5 कप चहा दिलाय तुम्हाला आणून.
दिक्या ग, पेपर वाचताना चाय प्यायची मजा वेगळीच असते.
चहा पेताय का पेपर बुडून खाताय चहा?
ए मॅगे, चल की लवकर, किती उशीर लावती ग?
अगं आली की, थांब की जरा, आली की.
चल की मग.
चल.
चल.
स्वीटी, आज तुला एक कडक दिसतीय.
गप्प बस, खोटं नको बोललो, उगाच हरभऱ्याच्या झाडावर चढवत.
अगं खोटं काय बोलायचंय? अगं तुझा ड्रेस, तुझं कानातलं, नाकातलं, सँडेल सगळं मॅचिंग घातलं या. किती रुपयाचा आहे ड्रेस तुझा?
2500 रुपयाचा.
अयो, माझं तर सगळं ड्रेस मिळून 2500 रुपये व्हायचं नाही की ग. माझा अंगातलाच 250चा आहे.
होय.
बरं चल सेल्फी तर काढूया अगं.
बर बर. अगं जवळ ये की, काय माझ्या अंगाला काटबीट आहे तर.
बघू. अगं बाई, माग म्हैस निघली की.
बघू बघू.
कर डिलीट.
अगं पण आपल्या दोघीपेक्षा तीच भारी दिसती बघ.
काय अगं, काय पण कसं बोलती या.
बर चल जाऊ दे आता.
चल.
राजा, जर माझा तुला फोन नाही आला, मेसेज पण नाही आला तर समजून जा.
काय समजायचं? काय एवढं का रागायला गेलाय?
तर समजून जा भावा की माझा रिचार्ज संपलाय आणि मला 199चा रिचार्ज तेवढा मार गड्या.
मारला असता पण माझ्याकडे गुगल पेच नाही.
आता
आता काय?
आता तू मार.
नाही मारणार.
हीच ना ग ती त्या दिवशीची नालायक मुलं आपली छेड काढणारी.
कधी ग?
अगं त्या संगीत खुर्चीच्या टायमिंगला.
हा हा, हीच ती.
मत पूछ मेरे सब्र का इंतजार कहाँ तक है, प्यार की उम्मीद जिन्हें होगी उन्हें होगी, हम तो देखना चाहते हैं जालिम आप कहाँ तक है.
वा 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 वा. लगा गण्या, मजनू झाला लागा तू.
मी पण झालो रे, पण माझ्या लेला समजना ना.
ती बिनलाजी होती गेली, बघायचं का यांच्याकडे?
अगं ही भुकणारी कुत्री आहे, ती चावत नसते.
एका प्लेट मध्ये कुठलाही वडा.
गावात झोल आहे, दुनिया गोल आहे. त्या नादी नाही लागायचं, आपला विषय खोल आहे. दुनिया गोल आहे खरंच रे, दुनिया गोल आहे.
मग आहे की.
कसं काय?
ते कसं आहे सांगतो तुम्हाला. उंदीर मांजराला घाबरत,
उंदीर मांजर बरोबर,
मांजर कुत्र्याला घाबरत,
हा
कुत्र माणसाला घाबरत, बरोबर आहे?
हा
माणूस बायकोला घाबरत,
हा, ते खरं आहे.
बायको उंदराला घाबरत. आहे का नाही दुनिया गोल?
अरे खरंच की लागा. उंदीर मांजराला, मांजर कुत्र्याला, कुत्र माणसाला, माणूस बायकोला, बायको उंदराला.
बायकोला, उंदराला.
भारी दुनिया गोल. सर डॉक्टर आले.
या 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 सर.
काय लागलं?
काय भूतावळा नवरा गुडघ्याला
बघते ना काय इकडे काय काय.
मग डॉक्टर
मग सर काय पाणी बिणी? ए वेटर, अरे पाणी आणखी रे चांगलं स्वच्छ, 4 ग्लास. काय
सर पाणी आहे.
बोट बुडून आणली पाण्यात.
मी तर नुसती बोटच बुडवली, ती मागला जो कार्यकर्ता आहे तो टाकीत बसून पाणी देतोय.
पाणी राहू द्या सयाजीराव, चहाच मागवा.
हा बरं चार चार काय
त्याला म्हणून चहाच्या ग्लासामध्ये तरी बोट बुडून आणू नकोस.
चहामध्ये बोट बुडवून मारायचं
सर पाणी घ्या की सर. आला बघा चहा.
चहाला बाबा लाखाच्या आत माशी आहे की चहा बघा आहे त्याला.
ए वेटर, कमालच झाली का तुमची लागा.
आयला एवढ्या माश्या काढल्या आणि एवढी एकच माशी कस काय राहिली बरं?
अयो मी किती काढलं का माहिती
चहा ऐकतो का माशी ऐकतोय?
लगा लगा अवघड आहे लागा.
कसला घाणेरडा वेटर.
देऊन टाक माघारी.
हो सर, चहाचा राहू द्या, मिसळ पाव मागवा, पोट तर भरून जाईल.
आणि ह्याचा सगळंच मागायचं.
जावा घेऊन ते
जा मिसळ घेऊन ये. मग मिसळ खावा पण माझं तेवढं हिशाब
कशाचा आता
लग्नाचं बघा लागतं.
या वर्षी याचं लग्नाचं बघून टाका बरं सयाजीराव.
आता
आता नाही मिसळ सळ मिसळ आलं बाबा काय काय आणलंय काय माहिती.
रेडी मिसळ चढ मिसळ. मोबाईल काढते.
माझं बघा लागते बरं का, मिसळ तुम्ही काढताय खरं पण. हो
बघूया बघूया, हो द्या आमचं तरी मिटू द्या.
माझं काम झालं तर ठीक, नाही तुमचं पटांगण आहे बघा तिघाचं बी. हो विशाल.
थांबा थांबा थांबा.
हे काय
अयो झुरळ निघाल. ए वेटर,
वेटर इकड्या.
अरे मिसळमध्ये झुरळ
मिसळ 40 रुपये मिसळ मध्ये झुरळ निघणार नाही तर काय मोठा हाती निघायचा काय?
मालकाला बोलू.
मालकाला बोलवतो काय बोलायचं बोलतो
नाही मालक नाही तर येऊ शकत आता.
का?
मालक येणार नाही तर आता.
का काय झालं?
काय झालं?
मालकच शेजारच्या हॉटेलमध्ये नाश्ता करते ते.
हा
चल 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 घरी, चल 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 चल, तू पण चल. हो दमाने दमाने, चल चल, उठ उठ. लागलो रे.
नालायक बाबा बेशरम, तुला दिसत नाही का? डोळं फुटले होते का तुझ्या? काय बापाचा रस्ता आहे काय?
काही शिव्या दिल्या आपल्याला, पण आपल्या काळजाला लागल्या. बायको पाहिजे तर असलीच करायची बायको आपल्याला. थेर थेर थेर.
होय स्वीटी, कशी दिसते ग मी आज?
काय झालंय तेव्हा? चांगली दिसती की.
खरं का?
मग काय खोटं बोलती का?
तरीच म्हणलं ती माया माझ्याकडे बघत होता.
काय तर बोललीस की तोंडातल्या तोंडात.
काय नाही ग, मला असं रोज नाही नटायला आवडत.
का?
गावातलीच पोरं सगळी टकामका बघतात.
आलीस का फिरून त्या विषयावर? तुझं तर बाई मला काही कळतच नाही.
मॅगी, अगे मॅगी, पाठराखी नाही होय सोबत? मला वाटलं एकटीच असशील. घरी गेलती तर मग म्हणली पाण्याला गेले हिरीवर म्हणून आलती.
पिंके, बोलू वाटलं नीट बोल, नाही तर बोलू नको.
तसलं वाकडं तोंड करून बोलू नको मॅगी.
ए, एवढ्या धापा लागत तर इथं काय भांडायला आली काय?
माझं लय महत्वाचं काम आहे, सारखं तिकडं बसून बोलू.
काय महत्वाचं काम होतं का?
मी बोलली का तुला? ही दीर्घ स्वीट आहे बघ काय लिहिलं ह्याच्यात.
काय लो लेटर आहे काय? कुणी दिलंय?
हा कपल्यान दिलंय.
मला कशाला दिलंय? तुला वाचायला येत नाही काय?
मला येत असतं तर तुला दिलं असतं होय.
याड आणि ठोकळा, हिला जर मस्त येत असतं ना आपल्यासारखं कॉलेजला गेली असती.
तू कॉलेजला जाऊन काय देऊ लागलं तर माहिती आहे मला. कॉलेजचं कौतुक सांगायला लागली. वाच गं स्वीट आहे काय लिहिलंय.
तुला नाही पाहिलं की माझा दिवस जात नाही, माझी रात्र सरत नाही. तुला पाहिलं की असं वाटतं तुला पाहतच राहावं. अगं ह्यानं तर काय काय लिहिलंय बया. लय दिवसापासून मला तुझा एक मनातलं बोलायचं होतं. मनातलं समोरासमोर नाही बोलू शकत म्हणून या चिठ्ठीतून बोलतोय. I love you. तुझाच लाडका कपल्या.
लाडका कपल्या, वाच की.
अगं संपलं की आता, अजून काय वाचू? पिंके, तू तर लय मॅगीच्या पुढची निघाली की.
बया, मला कधी यायची लव्ह लेटर?
काय म्हणली?
जाऊ दे, चल.
पडतंय रे, दवाखान्यात घेऊन जाय पहिल्याला. ए पळा लागा लवकर, दवाखान्यात घेऊन जा. पळा लवकर, पळा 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 लवकर. ए लवकर या, लवकर या, लवकर. गाडीवर पडले लागा, लागले लय लागले.
काय झालं?
उचला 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 लवकर उचला.
होय.
अरे उचलायचं बघा लागा, उचलायचं बघा
हॅलो गण्या, कुठं आहे रे? लगा इथं लय ऍक्सिडेंट मोठा झालाय.
लवकर लवकर चल म्हणावं, लवकर चल.
अरे वय लागलं रे, लवकर ये. अरे मंदिरापाशी ये ये, लवकर ये, लवकर ये.
लगा काय झालंय लागा कपल्या?
अरे लागले लगा ऍक्सिडेंट झाला, यांचा रक्त वाहतंय आणि योगी शूटिंग काढत बसलेत.
ए, हलवायचं बाबा, हलवायचं लवकर.
होई गेला का? काय लागा माणूस लागा रक्ताय थरवळ्यात पडलंय आणि खुशाल शूटिंग काढत बसलाय लागा. ॲम्ब्युलन्सला फोन लावतो. हॅलो, हा इथं मंदिरापाशी ऍक्सिडेंट झालाय. हा भरपूर लागलेला, एकच जण आहे. हा या या या. हा हा हा. फोन बिन केलता का नाही कुणाला?
गण्याला केलता, गण्या यायला लागलाय.
काय लागा कधी यायचा लागा गण्या?
आला आला, काय झालंय?
आला गण्या.
लगा लगा, उचल उचल.
ए यार थांब, ॲम्ब्युलन्सला.
लगा काय लागा बघत बसलाय तुम्ही? उचला लवकर.
उचला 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 लवकर. पायाला बी मांजराला लागले इकडे.
लय लागले राव.
काय लागा एवढ्या वेळ काय करत होता रे? तो बस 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 बस. कपल्या बस, कपल्या बस, चल लवकर. त्याचा पाय उचल रे, पाय उचल, पाय उचल वर.
जाऊ दे, जाऊ जाऊ दे. ये लवकर लवकर.
या माग रे, या लवकर. काय मूर्खपणा लावलाय राव, दवाखान्यात न्यायचं सोडून राव व्हिडिओ शूटिंग काढत बसलाय तुम्ही.
काय राव, कोर्ट कचऱ्या करायच्या राव, पोलिसांचा ताप परत अजून.
दवाखान्यात न्या ते न्या, परत त्याला उचला, परत ती पोलीस केसची कचरी डोक्यात कोण घ्यायचं अजून, परत पोलिसांचं लपडं, ह्याचं लपडं, त्याचं लपडं, कोण निसरायचं ते. त्यापेक्षा खाऊन पिऊन निवांत झोपलेलं नाही का बरं घरी?
अरे काय गैरसमज लागा तुमचा. 2015 मध्ये सुप्रीम कोर्टाने कायदा काढलाय की अपघातग्रस्तांना जरी दवाखान्यात कोणी नेलं तर कुठली पोलीस चौकशी होणार नाही किंवा डॉक्टर चौकशी होणार नाही. आज त्याच्यावर वेळ आली, उद्या तुमच्यावर येईन. लगा आता तर मानसिकता बदला, माणूस की जपा जरा.
ठीक आहे, आम्हाला काय माहित नव्हतं ना कायदा काय किंवा काय नाही. ती सांगितली माहिती झाली, त्याच्यामुळे इथून पुढे झाली आमची चूक झाली, इथून पुढे सुधारण्याचा प्रयत्न करू आम्ही. आणि नक्कीच जिथं कुठं अपघात होईल तिथं आम्ही त्याला मदत करण्याची भूमिका नक्कीच ठेवू.
इथून पुढं.